नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण शिळ्या इडलीपासून भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर चॅनलला नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, रोज नवनवीन रेसिपीज असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण पाच ते सहा इडल्या घेतलेल्या आहेत. तर बघू शकता त्याचे आपल्याला सर्वप्रथम काप करून घ्यायचे आहे. तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही करू शकता. तर इथे मी एका इडलीचे चार भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर दोन भाग करायचे असेल तुम्ही दोन भागसुद्धा करू शकता. तर अगदी ही रेसिपी जी आहे पाच मिनिटमध्ये होऊन जाते आणि लहान मुलांना तुम्ही टिफिन्स टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता. रात्रीची जर idli शिल्लक असेल तर लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर थोडं कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेलसुद्धा खूप कमी टाकायचं आहे आपल्याला. फक्त इथे एक चम्मच तेल टाकलेलं आहे. अर्धा चम्मच जिरा, अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची आहे. आणि साधारण इथे चार ते पाच मिरच्या मी मधातून कट करून टाकलेल्या आहेत आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तर मिरच्या लहान मुलं असेल तर मिरच्या स्किप करून टाका, नसेल खात तर. आणि थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि यामध्ये ज्या इडल्या कट करून घेतलेल्या होत्या त्या इडल्या टाकून घ्यायच्या. मस्त साधारण दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि या इडल्या ज्या आहेत टोमॅटो सॉससोबत अप्रतिम अशा लागतात, एकदा नक्की करून बघा. आणि यावर टाकायची आहेत कोथिंबीर. तर झटपट असा इडलीचा नाश्ता तयार आहे. जर इडल्या शिल्लक असेल तर एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. ना यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं ना कोणता मसाला, अशा पद्धतीने आपण एकदम सोप्या पद्धतीने fry idli म्हणू आपण त्याला, ते करून घेतलेले आहेत. तर बघू शकता ही idli जी आहे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. टोमॅटो सॉससोबत अप्रतिम अशी लागते, एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास प्रगती easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.